श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्व आहे, कारण या काळात दिवंगत आत्म्यांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते. सोळा दिवसाच्या काळात पूर्वज संतुष्ट होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबाची प्रगती होते. यावर्षी पितृपक्षाची सुरुवात ही सात सप्टेंबरपासून झालेली आहे आणि समाप्ती ही एकवीस सप्टेंबरला सर्वपित्री अमावस्येला होणार आहे. या काळात पूर्वजांचे आत्मे पृथ्वीवर येऊन आपल्या वंशजांकडून अन्न आणि पाणी स्वीकारतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितृऋण कमी होते आणि पूर्वजांचे आशीर्वाद, शांती आणि मार्गदर्शन मिळते. या काळात कुटुंबातील सदस्य पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांच्याप्रती आदरभाव व्यक्त करतात. पितृपक्षाच्या पूर्वजांच्या तिथीनुसार श्राद्ध केले जाते. ज्यांना आपल्या पूर्वजांची मृत्यूची तिथी माहीत नाही त्यांच्यासाठी सर्वपित्री अमावस्येचा दिवस श्राद्ध करण्यासाठी योग्य मानला जातो. या काळात पूजा आणि दानधर्म केल्याने पितरांचा आत्मा शांत होतो आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात अशी धार्मिक मान्यता आहे. सहसा घरातील सर्वात मोठ्या मुलाकडून हे विधी केले जातात, ज्यात शुद्धीकरण स्नानाने सुरुवात होते. ब्राह्मणांना तांदूळ, डाळ आणि भाज्यांसारखे साधे भोजन दिले जाते. तिळाच्या बिया मिसळलेले पाणी अर्पण केले जाते. या काळात गाय, कुत्रे आणि कावळे यांना अर्पण केले जाते अन्न तसेच कपडे आणि इतर वस्तूंचे दान देखील केले जाते. पितृपक्षाचा काळ लोकांना त्यांच्या पूर्वजांप्रती असलेल्या कर्तव्याची आठवण करून देतो. श्राद्ध आणि तर्पण करून कुटुंब केवळ कृतज्ञता व्यक्त करत नाही तर आरोग्य, समृद्धी आणि आनंदासाठी आशीर्वादासाठी मागणे करत असतात. जरी हा काळ विवाह आणि गृहप्रवेश यासारख्या नवीन कार्यासाठी अशुभ मानला जात असला तरी हिंदू परंपरेत पितृपक्षाला एक भावनिक महत्त्व देण्यात आलेलं आहे. या पितृपक्षामध्ये आपण काही महत्त्वाचे नियम आणि त्याचबरोबर काही महत्त्वाचे उपाय जर आपण केले तर त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो आपल्याला होत असतो. तर या पितृपक्षामध्ये तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. घरामध्ये आपल्याला या दोन ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. या उपायाने काय होईल तर आपला कायमचा पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, मुलांच्या अडचणी संपेल. चोवीस तासात घरातील इडापिडा, नकारात्मकता संपून जाईल. शत्रू आपल्यासमोर गुडघे टेकवेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. पितृपक्षामध्ये काही महत्त्वाच्या नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं. त्यामध्ये पितृपक्षामध्ये चुकूनही घर, गाडी, बंगला सोने, चांदी या वस्तूंची खरेदी करू नये. त्याचबरोबर ज्या जीवनावश्यक वस्तू असतात त्यामध्ये मीठ आणि जे तिळाचं तेल असतं, त्याचबरोबर झाडू असतो, तर ह्या वस्तूंचं सुद्धा जे खरेदी आहे तर ती या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये केली जात नाही. जर या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या असेल तर त्या फक्त आपण दान करण्यासाठीच खरेदी करू शकतो आणि आपल्या जीवनावश्यक वस्तूंमध्ये ह्या खूप महत्त्वाच्या वस्तू असतात. त्यामुळे पितृपक्ष चालू होण्याच्या अगोदरच पंधरा दिवस पुरेल इतक्या प्रमाणामध्ये ह्या वस्तू आपल्याला खरेदी करून ठेवायच्या असतात. त्यानंतर पितृपक्षामध्ये आपल्याला काही भाज्या संपूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात. त्यामध्ये तुम्ही चुकूनही कांदा लसूणचं सेवन करू नये. तामसिक पदार्थामध्ये तुम्ही नॉनव्हेजचं सेवन चुकूनही करू नये. त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये जे कोबीची भाजी असते ती, त्याचबरोबर दुधी भोपळ्याची भाजी आणि वांग्याची भाजी ही पितृपक्षामध्ये संपूर्णपणे वर्ज्य मानली जाते. तर ह्या तीन भाज्यासुद्धा तुम्हाला या पितृपक्षामध्ये खायच्या नसतात. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही आपल्या पूर्वजांचा आपल्याकडनं अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. त्याचबरोबर दही भात हा आपल्या घरामध्ये या पितृपक्षामध्ये ठेवणं हे इतकं महत्त्वाचं का मानलं जातं? तर बघा, दही भाताचा नैवेद्य दाखवल्याने पितरांना शांती मिळते आणि त्यांच्यामुळे होणारा पितृदोष दूर होतो. त्याचबरोबर या उपायाने केल्याने घरातील दारिद्र्य कमी होते, पैशांची चणचण दूर होते आणि घरात समृद्धी येते असे मानले जाते. दही भात घरात ठेवल्याने किंवा कावळ्याला खाऊ घातल्याने नजरदोष आणि करणी बाधेचा त्रास देखील दूर होतो. पितरांना प्रसन्न केल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद कमी होतात. घरात वारंवार भांडणे होते व आजारपण येणे किंवा मानसिक तणाव जाणवणे यासारख्या समस्या दहीभाताच्या उपायाने कमी होतात. पितृपक्षात विशेषतः पितरांच्या तिथीला दहीभात अर्पण करणे शुभ मानले जाते. अमावस्येचा दिवस पितरांना समर्पित असल्याने या दिवशीही दहीभात अर्पण करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. त्यामुळे तुम्ही पितृपक्षामध्ये एकदा तरी हा जो दही भात आहे तर मी सांगते त्या पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला तर याचा चांगला अनुभव तुम्हाला हा बघायला मिळेल. आता हा दही भाताचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. यासाठी सर्वात प्रथम ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, घरातील महिला किंवा पुरुष कोणीही हा उपाय करू शकतं. फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर उपाय करत असताना मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन द्यायचं नाही. आता या उपायाने आपल्याकडे लाखो रुपये येतील मी असं अजिबात म्हणणार नाही, पण एक प्रकारची शांती, समृद्धी, त्याचबरोबर आलेला पैसा नक्कीच टिकून राहील. घरातील जे भांडण कटकट असतात तर ते कमी होतील, नजरबाधेचा जो दोष आहे तर तो सुद्धा दूर होईल. तर आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे.
त्यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि हे तांदूळ स्वच्छ धुवून त्यानंतर याच्यापासून तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. भात तुम्हाला दोन प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि ह्या भातावरती तुम्हाला थोडं थोडं दही जे असतं तर ते टाकायचं आहे. दही टाकायला अजिबात विसरू नका. भात शिजवत असताना त्यामध्ये तुम्हाला अळणी भात जो आहे तर तो शिजवायचा आहे, म्हणजे मिठाचा वापर हा चुकूनही करायचा नाहीये. आता तुमच्याकडे जर शिळा भात असेल तर तो तुम्हाला वापरता येणार नाही. भात हा इतका शिजवायचा की तो तुम्ही फक्त तुमच्या उपायांसाठी वापराल, तो नंतर उरलेला भात घरामध्ये तुम्हाला वापरता येणार नाही. त्यामुळे थोडासा अगदी शिजवला तरीही चालेल.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एका प्लेटमध्ये हा भात जो आहे तर तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या प्लेट या भातावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. दही हे आवर्जून टाकायचं, दही टाकायला विसरू नका. त्यावरती थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे. आता ही जी प्लेट तयार झालेली आहे म्हणजेच हा एक उतारा तयार झालेला आहे. आता संपूर्ण घरामधनं तुम्हाला हा जो भात आहे तर तो फिरवायचा आहे. आपला हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, संपूर्ण घरातून हा भात फिरवायचा. त्याचबरोबर एक मोहरीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे, एक तांब्याभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे आणि सर्वात प्रथम तुम्हाला त्या झाडाला जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते अर्पण करायचं आहे. जो दिवा आपण आणलेला आहे तर तोही तिथे दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि हा जो दही भात आहे तर तो तुम्हाला त्या झाडाखाली ठेवून द्यायचा आहे. दक्षिण दिशेला नमस्कार करायचा आहे, पिंपळाच्या झाडाच्या पाच प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे ज्यावेळेस आपला हा संपूर्ण उपाय होणार आहे, हा जो भात आपण तिथे घेऊन गेलेला आहोत तर तो एखाद्या प्लेटवरती किंवा मग एखाद्या तिथे पानावरती वगैरे ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. आपली प्लेट आपण परत घरी घेऊन येऊ शकतो. त्यानंतर जितके पशुपक्षी हा भात खातील तितके आपल्या घरातील इडापिडा दरिद्रता जी आहे तर ती दूर होईल, पितृदोष जो आहे तर तो कायमचा संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या पितृपक्षामध्ये करायचा आहे. सर्व पितृ अमावस्यापर्यंत जर तुम्ही हा उपाय कधीही केला तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. फक्त रविवार सोडून इतर कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर पुढचा जो दही भात आहे तर ते एका प्लेटमध्ये अजून थोडासा दही भात तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि आपल्या घरामध्ये जे घरातील लहान मुलं असतात तर त्या लहान मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला उतरून कावळ्याला खाण्यासाठी ठेवायचं. यामुळे मुलांमध्ये जर काही आजारपण, दुःख, संकटांचा आपल्याला सामना करावा लागत असेल, मुलांची प्रगती होत नसेल तर यासारख्या अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.